काकू, झाला का हो तुमचा स्वयंपाक? हो, आताच झालं बाप्पा. आली कामाहून, बसली आता इथं जराशा गोष्टी माता कराले. तुम्हाला तर कोणी सोबतही नाही हो, तरी तुम्ही एकट्याच बसता. हो, कोण सोबत पाहिजे? रडाचे लोक दिसते ना ते जरासं घरातच काय दडलं दडलं राहीने. आणि आम्ही त्याच्यासाठी बसतो म्हणा बाहेर आणि जराशी मैत्रीण दिसते, कोणी कोणी दिसते, बोलतो आपण. तुला एक गोष्ट सांगतो मी, पण काकूला ऐकून नाही गेली पाहिजे. सांग ना, काय झालं? ह्या काकू कानी नुसते गिधाडे आहे बिचारे, तुला सांगतो. हा म्हणा, आहेच ते गिधाडे. नुसती बाहेर बसते, आता बाहेरच बसली, नवरा एक परत बाहेर काही जात नाही बिचारे. हिचं पोरग झाबरून घ्या, मी त्याला बोलावले गेलती. हिच्या म्हटलं गंच्या गंज आहे, म्हटलं भांड्याचा पडला रे, तर उठायला पाहिजे, ती बाहेर असते. आता तिचा नवरा गिवरा येते ना, तर नवराही तिला काऊन गेला रोज रोज काय म्हणून हो तिले. नुसती बाहेरच बसते, ऐकतच नाही. दिव्या लावायचा टाईम असो काही असो, या काकू ऐकतच नाही बाई. मी आता असं ऐकलं की ह्या डब्बे नाही नेत बा वावरात, याची पोरगीच करते डब्बा गिब्बा आणि केला तर, नाही तर मग बस अशीच जाते बाई रात कुच कुच्च घेऊन वावरायते. काय हो पोट्टे हो, कायच्या बारीक बारीक गोष्टी करू राहिले, जराशे जोरानं कर ना, मला तर ऐकू द्या. काही नाही काकू, आम्ही शाळेतल्या गोष्टी करू राहिलो, तुमच्या काही कामाच्या नाही आहे म्हणून तुम्हाला ऐकू द्यायला पाहिजे असं करू राहिलो. आम्ही शाळेतल्या गोष्टी तुम्ही काय लक्ष देता हो? चकन आपल्याच इकडे आहे हो. हा बरोबर आहे, बरोबर आवाज देते होते तर. बसले बा पोट्टे हो, नुसते हिंडतात का बसतात काय घरा गिरात गमत नाही का तुम्हाला? हा का काय करा, आम्ही आता थोडंसं बसणार, लहानच आहे आता, बसतच असते. हा बाय, आपल्याला बातच म्हटलं आणि स्वतःची बायको पाय किती दिवस दिवस राहते, असं त्या बायकोला म्हणू नाही शकत म्हणून आपल्याला म्हणते का आपल्याला नाही म्हणत, तिले टवका देते काकुले, ते तर समजलंच नाही. अव तिले काही म्हटलं का ते भांडते घरी जाऊन, म्हणून आपल्यावरून तिले टोलका मारला होय. नुसती कमावून आली का बाहेरच असतं? मी कमावून आलो आणि तू घरात नाही आहे. हा तुम्हाला नुसतं चहा आणि ते स्वयंपाक हेच आहे नुसतं, पोलिशी बसली का नाही बसली. बायो कशी वचक्यानं बोलते. चल ना, ऐकून येऊन राहिलं का? चल, फेतक्यासारखी बसतच निसती, चल घरी, चहा मांडलो का. जा जा, येतो मी. सोमा, आपल्या इची पोट्टी कुठे गेली वा? त्यासारखी ते हिंडे ना निसते, तू निघता मग तिलेच काय गमत असेल घरात, ते हिंडायला गेली असं. तुम्ही तर लय बोलता वा. हा पोरीकडे पोरगी घरात आहे, मोबाईल पाहून राहिले आणि तुम्ही घरात लक्ष नाही देत, फक्त नाही, डायरेक्ट बाहेर मापाशी येता आणि मलाच बोलता. घरी जाऊन नाही पाहत काहीच नाही, मला बरोबर बोलावले येता. या काकूची पोरगी अशीच आहे, गळ्यात दोन मोबाईल घेऊन बसते बाई, नुसती झोपली असते दिवाणवर. काय करते काय नाही, अभ्यास करत नाही, कधी शाळेत नाही जात, काही नाही. चल येऊ लवकर, चहा मांड. हो, येतो मग. बसावं पोरी व लवकर येतो, ह्या माणसाला बादशाह मांडून येतो आणि बसा तो करतो, नाही चालल्या जाण, मी आहे, येतो. हो काकू, आम्ही कुठे जातो, या. ये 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 दीदी दीदी मेडी मॅडम बाई, मोठं नुसतं आलं का वाकोल्या दाखवा, इंगिद्दी इंगिद्दी काही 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 म्हणत राहते, बोलायची तर चवच नाही आहे. चालली बी मी घरी. हे मॅट आहे पोट्ट नुसती वाकायला दाखवते आणि त्याला जर त्याच्यासोबत बोललं का कधी कधी करते मी. चालली.